नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. मित्रांनो, वर्क फ्रॉम होम जॉब आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा काम करू शकता. या ठिकाणी तुम्हाला लॅपटॉप पाहिजे किंवा कम्प्युटर पाहिजे पाहिजे असं काही नाहीये. या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा काम करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही दिवसाचे तीन ते चार तास सुद्धा दिले तरी तुम्ही या ठिकाणी सॅलरी चौदा ते पंधरा हजार या ठिकाणी जनरेट करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर या कंपनीबद्दल मी सांगायचं झालं तर या या ठिकाणी या कंपनीने टाटा, त्याचबरोबर एंजल वन अशा मोठमोठ्या कंपन्यांबरोबर काम केलेलं आहे मित्रांनो. तर त्या कंपनीमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळते. जेन्युइन कंपनी आहे, नक्की अप्लाय करायचं आहे. या ठिकाणी एज्युकेशनचा क्रायटेरियाचा विचार केला, जर तुम्ही अंडर ग्रॅज्युएट असाल, त्याचबरोबर ग्रॅज्युएट असाल, त्याचबरोबर रिटायर्ड पर्सन असाल, हाऊसवाईफ असाल, त्याचबरोबर कॉलेज स्टुडंट असाल आणि तुम्हाला घर बसल्या इन्कम पाहिजे आहे, तर मित्रांनो खरंच खूप चांगली संधी आहे, तर नक्की अप्लाय करायचं आहे. तर Squadstack ही कंपनी आहे मित्रांनो. ही कंपनी एक्झॅक्टली काय करते, एक्झॅक्टली ही कंपनी आहे मित्रांनो, तर ही टेलिकॉलिंग टीम प्रोव्हाइड करते वेगवेगळ्या ब्रँडसाठी. तर मित्रांनो, या ठिकाणी हेच काम असणार आहे तुम्हाला. तर कॉलिंगचं काम असणार आहे, घर बसल्या तुम्ही या ठिकाणी कॉलिंग करायचे आहेत तुम्हाला. तर मित्रांनो, पूर्ण ट्रेनिंग कंपनीकडनं तुम्हाला दिलं जाणार आहे. तर यामध्ये तर या ठिकाणी अप्लाय करण्याची प्रोसेस थोडी वेगळी आहे, तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे मित्रांनो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो, मला बऱ्याच जणांचे कमेंट्स येतात की फॉर्म कसा भरायचा हे देखील आम्हाला सांगा. तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलीच आहे, त्यांची साईट आहे ती, त्या साईटवरती जाऊन आधी सर्व डिटेल माहिती आधी वाचून घ्या, काय आहे आणि काय करते काम, त्याचबरोबर आतापर्यंत त्यांनी कशासाठी काम केलेले आहेत, तर सगळी माहिती आधी वाचून घ्या. स्टेप बाय स्टेप तुम्हाला ते, ते त्या ठिकाणी सुद्धा कळेल. त्यानंतर तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जाऊन हे ॲप डाउनलोड करायचं आहे. Squadstack म्हणून हे ॲप आहे, प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल हे ॲप. हे ॲप ज्या वेळेस तुम्ही इन्स्टॉल करता त्यावेळेस तुम्हाला काही बेसिक क्वेश्चन्स त्या ठिकाणी विचारले जातात ॲप डाउनलोड केल्यानंतर. तर ते कशा प्रकारे विचारले जातील, कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे हे देखील तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुम्ही ॲप डाउनलोड करता त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी full name, last name, email I D या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बर्थ डेट वगैरे या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्यानंतर कंटिन्यू करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी विचारलं जाईल मेल फिमेल काय आहे, तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायचे जेंडर. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लँग्वेजेस सिलेक्ट करायचे आहेत. तुम्ही कोणत्या लँग्वेजेसमध्ये या ठिकाणी तुमचं फ्लुएन्सी आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
तर या ठिकाणी तुम्हाला लँग्वेजेस या ठिकाणी मेन्शन करायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी असा अशा प्रकारे एक मेसेज दिसेल तुम्हाला, come back within a twenty four hours. या ठिकाणी तुम्हाला कॉल बॅक या ठिकाणी चोवीस तासाच्या आत या ठिकाणी येईल. मित्रांनो, खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. नक्कीच या ठिकाणी रिव्हर्ट बॅक येतो, नक्की अप्लाय करा. खूप चांगली संधी आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं एजचं बंधन नाहीये. तुम्ही रिटायर पर्सन असाल तरी पण या ठिकाणी अप्लाय करू शकता. बऱ्याच कमेंट मला मागच्या व्हिडिओवरती आल्या होत्या की आमचं वय पंचावन्न वर्ष आहे, चाळीस वर्ष आहे, पंचेचाळीस वर्ष आहे, आम्हाला या ठिकाणी रिव्हर्ट बॅक येईल का? तर नक्कीच या ठिकाणून तुम्हाला रिव्हर्ट बॅक येईल. या ठिकाणी अप्लाय करा तुम्ही, खूप चांगली संधी आहे. घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी काम करायचं आहे. दिवसाचे तीन ते चार तास जरी तुम्ही या ठिकाणी दिले तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी चांगली सॅलरी जनरेट करू शकता मित्रांनो. त्याचबरोबर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा की ज्यांना वर्क फ्रॉम होम जॉब पाहिजे आहे त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला मग भेटूया नवीन अशा जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.